जय जय रघुवीर समर्थ. आज माघ वद्य नवमी, आपण त्याला दासनवमी म्हणतो. आजच्या दिवशी 1681मध्ये रामदास स्वामींनी आपला देह ठेवला सज्जनगडावर. त्यांनी कायोपदेशन केलं होतं. त्यांचा जन्म 1608मध्ये जाम या गावी चैत्र शुद्ध नवमी या दिवशी झाला. ज्या दिवशी रामाचा जन्म झाला त्याच तिथीला रामदासांचा जन्म झाला. वयाच्या 12व्या वर्षी लग्नमंडपातून सावधान हे शब्द ऐकल्यावर त्यांनी तिथून पळ काढला आणि नाशिकला टाकळी येथे 12 वर्ष तपश्चर्या केली. या दरम्यान त्यांनी गायत्रीचे पुरस्चरण केले. 13 कोटी रामनामाचा जप केला, 13 कोटीपेक्षा जास्त. अनेक ग्रंथ, वेद, उपनिषदे यांचा सखोल अभ्यास केला आणि रामरायाच्या आज्ञेनुसार 12 वर्षानंतर ते देशाच्या तीर्थाटनासाठी निघाले. त्यांनी पायी प्रवास करून देशामध्ये तीर्थाटन केलं आणि या दरम्यान सामाजिक स्थिती खूप अस्थिर होती. त्यांना फक्त समाज बघायचा नव्हता, समाज घडवायचा पण होता. त्यांनी त्याबरोबर 1111 मारुतींची स्थापना केली. मारुतींची स्थापना म्हणजे नुसती मंदिरं नाही, तर तिथे तालीम करायची, जिथे वैचारिक प्रचार होतो आणि तिथे शरीराबद्दल पण जागरूक राहून लोकांना शरीर सौष्ठव आणि शरीर हे कसं करायचं, बांधा कसा ठेवायचा हे ह्याचाही प्रचार केला. त्यानंतर 12 वर्षांनी तीर्थाटन करून ते महाराष्ट्रात परत आले. महाराष्ट्रात आल्यानंतर इथेही मारुतीची मंदिरं स्थापन केली. समर्थ म्हणतात की हा माझा देश, हे माझे बांधव उभे राहिले पाहिजे, कारण त्यावेळेची परिस्थिती जरा अस्थिर होती. मग हे माझे बांधव उभे राहिले पाहिजे. ते म्हणतात की उठा, लढा आणि आपल्या कर्तृत्व शक्तीचा जितका होईल तितका उपयोग करा, असं जे आपल्याला उपनिषदांनी सांगितलं आहे आणि ऋषीमुनींनी सांगितलं तोच मंत्र रामदास स्वामींनी पण तोच मंत्र गावोगाव हिंडून अगदी सोप्या भाषेत तो दिला. त्यानंतर तिथे शिवतरकळ येथे स्वामी 10 वर्ष राहिले. तिथे त्यांनी गणपतीची स्थापना केली, गणेशोत्सव सुरू केला. गणेशोत्सव, पहिला गणेशोत्सव रामदास स्वामींनी सुरू केला असं स्वतः टिळकच सांगतात. त्यांनी चाफळला रामजन्मोत्सव सुरू केला. स्वामींचं, राम समर्थांचा वाङ्मय खूप अफाट आहे. त्यांनी दासबोधसारखे ग्रंथ, हा त्यांचा महत्त्वाचा ग्रंथ. आज दासबोध नवमी आहे, सॉरी, दासनवमी आहे, तर त्यांनी दासबोध ग्रंथ, आत्माराम, मनाचे श्लोक, करुणाष्टक, पुष्कळ भारुड, कविता, स्तोत्र, भीमरूपी महारुद्रा हे स्तोत्र, नंतर आरत्या, गणपतीची आरती जी आपण म्हणतो, सुख करता दुःख हर्ता, लवकर विकराळा, दुर्गे दुर्गा, ह्या सगळ्या समर्थांच्याच आरत्या आहेत. समर्थांचा मनाचे बोध, त्याच्यावर थोडंसं बोलायचं म्हणजे मनाच्या बोधातून त्यांनी मानवाला, आपल्याला, समाजाला एक दिशा दिली आहे. समर्थ म्हणतात मनालाच बोध करायला पाहिजे, कारण आपलं मन आहे ते सगळ्या क्रियांसाठी आणि शरीरामध्ये देहाच्या ज्या क्रिया होतात, इंद्रियांच्या ज्या क्रिया होतात, त्याला मन हेच कारण आहे. कारण बिना याचं मनाशिवाय माणूस तसा क्रिया करत नाही. बिना मनाशिवाय त्याला मन लागेल, मागे मनच पाहिजे. त्याच्यासाठी एक उदाहरण द्यायचं म्हणजे एक व्यक्ती डॉक्टरकडे जाते आणि डॉक्टरांना सांगते, डॉक्टर काय करा ना, माझं मनच लागत नाही पुष्कळ दिवसापासून. तर डॉक्टर म्हणाले वाचा, डॉक्टर म्हणाले वाचा काहीतरी, कथा कादंबऱ्या काहीतरी. तर ते म्हणतात की पुष्कळ वाचून झालं, खूप वाचलं. तर मग तुम्ही असं करा, संगीत ऐका, फिरायला जा, मित्रांबरोबर गप्पा मारायला. तर ते सगळं म्हणे करून झालं, आता म्हणजे काहीच हे शिल्लक नाही, तर आता माझं मनच नाही लागत आहे. मग डॉक्टर म्हणाले तुम्ही असं करा की तुम्ही हे करा, आपल्या गावामध्ये एक हास्यप्रयोग आला आहे एकपात्री, तर तो बघायला जा, तो छान चांगला आहे, तर तुमचं तिथे मन लागेल. तर ते म्हणतात डॉक्टर मला माफ करा, पण तो एकपात्री प्रयोग करणारा, हास्यप्रयोग करणारा व्यक्ती मीच आहे. असं हे आपलं मन म्हणजे आपल्या मनावर आपण हे नाही, ताबा नाही. जो माणूस दुसऱ्याला हसवतो तो स्वतः असं म्हणतो. तुकाराम महाराजांनी म्हटलंय, रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग. मग आपण लढवय्ये आहोत का? आपण लढायसाठी जातो नाही.
पण ते लढणं तरी एक वेळ ठीक आहे, कारण समोर कोणाबरोबर लढायचं हे माहीत असतं. इथे कोणाशी लढणार? आपलं मन हे एक सम्रांगण आहे. आपल्या मनात इकडून विचार येतात, तिकडून विचार येतात, सगळीकडून विचार येतात आणि सतत रात्रंदिवस युद्ध चालू असतं. अशा या मनाला, मनाच्या प्रेरणेनेच आपण सगळ्या गोष्टी करत असतो आणि म्हणूनच मनाला त्यांनी बोध केला. मनासाठी मनाचे श्लोक असं हा ग्रंथ हे केला. त्याच्यात पुष्कळ काही आहे शिकण्यासारखं, पण आता सगळं सांगत बसत नाही. एक उदाहरण देते फक्त मनासाठी. जेव्हा परीक्षेला जाताना आपले आशीर्वाद मागतात कोणी, तेव्हा आपण काय करतो, काय सांगतो की मन लावून पेपर लिही, मन लावून पेपर लिही. वास्तविक आपण सांगायला पाहिजे की पेन लावून पेपर लिही. असं नाही म्हणत पेन लावून पेपर लिही, कारण ते पेन तेव्हाच चालतं जेव्हा आपलं मन त्या पेनच्या मागे असतं. अशी खूप उदाहरणं आहेत. मोहासाठी पण उदाहरणं आहेत. अशी खूप समर्थांनी 205 श्लोकामध्ये संपूर्ण उपनिषदांचं सार त्याच्यात ठेवलं आहे आणि माणसाला जीवन कसं जगायचं, व्यक्तिमत्व कसं उन्नत करायचं, याचं सगळं सार त्या मनाच्या श्लोकामध्ये आहे. तर एवढं बोलून मी माझं आटोपते घेते. आणखीन आज दासनवमीच्या दिवशी रामदास स्वामींच्या चरणी मुजरा करते, त्यांना नमन करते.
जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.